नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत माझ्या आईच्या हातचं मसाला वांगं आणि ते आपण चुलीवरती करणार आहोत. मोकळ्या आकाशाखाली बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. इथे आता एका खलबत्त्यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि त्याला ठेचून घ्यायचे. सुरुवातीला लसूण ठेचून घेतला ना मग खोबऱ्यासोबत तो लगेच बारीक होतो. तर इथे खिसलेलं खोबरं चार चमचे घालायचं याच्यामध्ये आणि परत हे आता वाटून घ्यायचे. खोबरं खिसून घेतल्यामुळे आपलं वाटण पटकन तयार होतं, त्यामुळे मी इथे खिसून घेतले. इथे बघा आता याला व्यवस्थितरित्या आई बारीक असं वाटून घेते आणि शेवटी एक अर्धा चमचे इतके जिरे घालायचे. आता जिरे शेवटी घातले कारण त्याची पूर्णपणे पण पूड करायची नाही आपल्याला, थोडेसे क्रश झाले पाहिजेत या वाटणामध्ये, म्हणून ते शेवटी घातले. आपलं लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि जिरे याचं वाटण इथे बनवून तयार झालं. आता एका ताटामध्ये हे काढून घ्यायचे. आता लगेचच आपण याच्यामध्ये शेंगदाणेही वाटून घेणार आहोत. तर एक मूठभर शेंगदाणे आम्ही इथे भाजून घेतलेत. आता ते आपण वाटायला घेऊया. माझ्या लहानपणी ना आई आजी ज्यावेळेस भाजी करायची ना त्यावेळेस मीही अशाच प्रकारे त्यांना शेंगदाणे खोबऱ्याचं वाटण करून द्यायचे. तोपर्यंत त्या बाकीची तयारी करायच्या, म्हणजे भाज्या वगैरे चिरून घ्यायच्या आणि मी असं वाटण त्यांना तयार करून द्यायचे. ती आठवण माझी परत एकदा जागी झाली आज. तर बघा इथे शेंगदाणेही आपले मस्त बारीक वाटून झाले. अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये किंवा उकळामध्ये जर आपण वाटण बनवलं आणि ते वापरलं तर त्याच्यामुळे भाज्या खूप चविष्ट होतात आणि या भाज्यांची सर मिक्सरमधल्या वाटणाच्या भाज्यांना कधीच येत नाही. आजकाल जग खूप धावपळीचं आहे, आपल्याला सर्वांनाच गडबड असते, त्यामुळे रोजच हे असं वाटण वापरणं शक्य नाही होणार. पण कधीतरी असं खलबत्त्यातलं वाटण घालून जर भाज्या केल्या ना तर त्याचा आपल्याला आनंदही एक वेगळाच मिळतो आणि चवही खूप भारी लागते त्या भाज्यांची. त्यामुळे करून बघा कधीतरी. इकडे तीन वांगी आधीच आम्ही स्वच्छ धुवून घेतली होती. आता ती आईने चिरून घेतली आणि अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवली म्हणजे ती काळी नाही पडणार. चुलीलाही छान जाळ लागलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती कढई ठेवून द्यायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. दीड पळी इतकं तेल इथं घालत आहे आई. गावाकडे ना अशा प्रकारची किटली असते तेल साठवून ठेवायला आणि तेल घालण्यासाठी अशी पळी वापरतात. तर बघा तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली आणि ती तडतडल्यानंतर आपलं लसूण खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते घातलं. आपण आता याला परतून घेऊया.
दोन मिनिटापर्यंत हे वाटण परतून झालं का याच्यामध्ये एक चमचा इतकं घरचं केलेलं लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा इतका गरम मसाला घालायचा. परत हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या वाटणाचा एवढा जबरदस्त सुगंध सुटलाय ना सगळीकडे, काय सांगू तुम्हाला. आपली भाजी एकदम जबरदस्त बनणार आहे बरं का. इथे आपलं वाटण व्यवस्थितरित्या भाजलं गेलं. याच्यामध्ये वांगी घालूया आणि परतून घेऊया. एखादा मिनिट परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचंय. परत थोडंसं याला परतून घ्यायचंय, जेणेकरून मीठ आणि सगळा मसाला याला व्यवस्थितरित्या लागला जाईल. आपण हे सुक्कं वांगं करतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसंच पाणी आपण घालणार आहोत. बघा अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हपका इथे मारून घेतलाय. तुम्हाला जर सरबरीत वांग्याची भाजी करायची असेल तर कपभर इतकं पाणी घाला. पाण्याचा हपका मारल्यानंतर आपण वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं. आमच्या भागामध्ये रोजच्याच भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबऱ्याचं वाटण वापरलं जातं. तर शेंगदाण्याच्या कुटाशिवाय आमच्या भाज्याच पूर्ण होत नाहीत असं म्हणलं तरीही चालेल. तर इथे बघा आपल्या भाजीवरती झाकण ठेवून घेतलं. आता सात आठ मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. डाळिंबाच्या बागेमध्ये आपला हा आजचा बेत चालू आहे. इकडे मागे तुम्हाला डाळिंबाची बाग दिसतच असेल. याला आता डाळिंबही छान लागलेली आहेत. मोकळ्या आकाशाखाली बहरलेल्या शेतामध्ये बसून स्वयंपाक करण्याचा जो आनंद आहे ना, तो शहरामधल्या लक्झुरियस किचनमध्ये कधीच येत नाही, हे अनुभवातून सांगते मी तुम्हाला. इथं बघा आपलं चुलीवरचं मसाला वांगं बनून तयार झाले. लगेचच गावरान पद्धतीने आपण ताट वाढून घेऊया. तोपर्यंत तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक करून घ्या. चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. गरमागरम मसाला वांगं आणि चपाती ताटात वाढली. तोंडी लावायला कांदा फोडून घेतला. फोडून घेतलेला कांदा चिरून घेतलेल्या कांद्यापेक्षा खूप चविष्ट लागतो. एकदा खाऊन बघा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.